नमस्कार मंडळी, आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, पण खाताना कारले अजिबात कडू लागणार नाही आणि मेन म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीने मागून खातील. इतकी छान ही कारल्याची भाजी बनवून तयार होते. आता इथे मी एक चमचा गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये छोटंसं चिंचेचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पंधरा मिनिटे भिजत ठेवायचं आहे. कारलं कोणत्याही पद्धतीने बनवत असाल तर चिंच आणि गुळाचं पाणी टाकायला विसरत जाऊ नका. आता इथे मी तीन कारले चिरून ठेवलेली होती, त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून तीन तासासाठी भिजत ठेवलेलं होतं, त्यामुळे त्यांना पाणी सुटलेलं आहे. आता हे कारले आपल्याला पिळून त्यातलं कडवट पाणी काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर कारली कडू होत नाहीत. त्यामुळे कधीही कारली बनवत असाल तर चिरून त्यामध्ये दोन तास आधी मीठ टाकून झाकून ठेवायचं, म्हणजे कारल्यातलं कडूपणा निघतो. बघू शकता सगळी कारली इथे मी पिळून घेतलेली आहेत आणि यामधलं सगळं कडवट पाणी निघालेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकलेलं असतो ना, त्यामुळे कारलीची फोडी अगदी खारट बनते. तर खारटपणा घालवण्यासाठी आपल्याला छान तीन पाण्याने ही कारली धुवून घ्यायची आहेत. दाबून दाबून धुवायची म्हणजे खारटपणा यातला निघून जातो. तर इथे मी सगळी कारले स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. बघू शकता या पद्धतीने तीन वेळा मी कारली धुवून घेतलेली आहेत. काही जण काय करतात की कारली उकळून देखील करतात, पण उकळून केल्यामुळे त्याची चव थोडीशी कमी होते. अशा पद्धतीने जर बनवला ना अगदी टेस्टी लागतात. तुम्ही जर असं जर एखादी फोडी यामधली उचलून खाल्ली तर अजिबात कडू लागत नाही. नक्की ट्राय करून पहा. आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे तडतडली की एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा जास्त बारीक चिरायचा नाही. आणि त्याचसोबत इथं आपल्याला कारल्याची फोडी आणि एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि मंद आचेवरती छान असं आपल्याला पाच मिनिटांसाठी कारले कांद्यासोबत परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मंद आचेवरती छान कारले हे परतवून घ्यायचे आहेत. बघू शकता छान कारले परतलेले आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं, कारण की आधी आपण कारल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं त्याचा फ्लेवर राहतो. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला, त्याचसोबत दोन चमचे इथे मी कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. घरची कांदा लसूण चटणी आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. छान परतून घेतल्यानंतर इथे मी पाच मिनिटे आधी तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती, ती डाळ यामध्ये टाकून घेऊयात. दोन चमचे तुरीची डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे मी, जास्तही डाळ टाकलेली नाही. तुम्हाला जर जास्त शिजलेली तुरीची डाळ आवडत असेल तर तुम्ही तुरीची डाळ दहा ते पंधरा मिनिटे आधी भिजवत ठेवा. आम्हाला थोडीशी कच्ची खायला आवडते, त्यामुळे पाच मिनिटेच मी तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती. आता झाकून दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात आणि त्यानंतर झाकण काढून घेऊयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि चिंच गुळाचं जे पाणी होतं ते पाणी यामध्ये टाकून घेऊयात. चिंचेचा झोता काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अजून थोडंसं पाणी टाकून घेऊयात. कारलं शिजल आणि डाळ शिजल इतपत. तर अजून थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकून मंद आचेवरती पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. जोपर्यंत पूर्णपणे याला तेल सुटत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे. जवळजवळ पाच मिनिटे लागतात आणि बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला.
गॅस बंद करून घेऊयात. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथं आपली चमचमीत अशी डाळ कारल्याची भाजी बनून तयार झालेली आहे. जरासुद्धा कडू लागत नाही आणि गूळ टाकल्यामुळे गोड तर अजिबात लागत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा भाजी ट्राय करून पहा. कारल्याची ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी मस्त लागते. सोबत मिरचीचं लोणचं आहे. घरातली सगळी मंडळी मागून मागून खातील. त्यामुळे तुम्ही आधी ही रेसिपी ट्राय करा आणि त्यानंतर कमेंट्समध्ये मला येऊन सांगा की कशी वाटली ती. आणि हो, तुम्ही जर हे पदार्थ बनवलात तर याचे फोटो मला इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता. Karishmas mejwani माझी इंस्टाग्राम I D आहे, नक्कीच पाठवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.